हा हॅलो, बोल ना ग. हा मी मस्त आहे, तू कशी आहेस? हा ग, माझं पण एकदम मस्त चाललंय. तुला खोटं नाही सांगत, आमच्या घरी आहे ना 10 नोकर आहेत, 10. मग माझ्या सासूबाई इतक्या चांगल्या आहेत, मला बाहेर पण नाही सोडत कुठंच, सगळं घरात आणून देतात. आणि काम तर मला काडीचं नाही माहिती का.
ए सुनबाई,
हो, एक मिनिट हा, सासूबाई आवाज देतात, एकच मिनिट होल्ड कर. काय हो सासूबाई?
अगं झाली का फरशी पुसून? तो भांड्याचा ढिगार आहे तो पण घासून घे तेवढा, स्वच्छ घास भांडी.
हा घासते घासते. हॅलो. हा अगं ते सासूबाई होत्या, त्या म्हणत होत्या की नाही का जेवण रेडी आहे, तू फक्त जेवायला ये. हा मग आता मी काय करते, जेवण करते आणि तुला परत फोन करते, ठीक आहे ना? Okay bye. चल बाई, कामाचा राडा पडलाय, भांड्याचा ढिगारा पण घासायचा आहे.